नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला म्हणजेच तेरा नोव्हेंबर या दिवशी झालेला भूमी अभिलेख विभाग भरतीचा जो काही पेपर झालेला आहे, तर पेपरामध्ये कशा प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते, तर सर्व ते प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, गौतम बुद्धांनी त्यांचे पहिले प्रवचन कुठे दिलेले होते? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, सारनाथ या ठिकाणी. तर गौतम बुद्धांनी त्यांचे पहिले प्रवचन हे सारनाथ या ठिकाणी दिलेले होते. प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीसचा I C C महिला एकदिवसीय विश्वचषक कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, भारत. तर पहा, दोन हजार पंचवीसचा I C C महिला एकदिवसीय विश्वचषक हा आपल्या भारत या संघाने जिंकलेला होता. प्रश्न क्रमांक तिसरा, प्रसिद्ध खजुराहो मंदिर भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मध्य प्रदेश. तर प्रसिद्ध खजुराहो हे जे मंदिर आहे तर ते पहा भारताच्या मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भूमी अभिलेख विभागामध्ये गटमोजणी किंवा सीमांकनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक. तर पहा, भूमी अभिलेख विभागामध्ये गटमोजणी किंवा सीमांकनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर ते खाजगी मालकीच्या जमिनीच्या कायदेशीर सीमा निश्चित करणे आणि जागेवर दर्शवणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुरंदरचा तह कोणामध्ये झालेला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा. तर पहा, पुरंदरचा तह हा छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग पहिला यांच्यामध्ये पुरंदरचा तह हा झालेला होता. प्रश्न क्रमांक सहा, ए पी ई सीचा पूर्ण रूप काय आहे ते आपल्याला सांगायचं होते. तर पहा, ए पी ई सीचा पूर्ण रूप काय आहे तर ते ऑप्शन क्रमांक दोन पहा. तर ए म्हणजे एशिया, पी म्हणजे पहा पॅसिफिक, ई म्हणजे इकॉनॉमिक आणि सी म्हणजे कॉर्पोरेशन हे ए पी ई सीचा पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक सात, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार. तर पहा, प्रधानमंत्री ग्रामोदय ही जी योजना आहे तर ती पहा दोन हजार या वर्षी ती सुरू करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक आठ, सन एकोणीसशे तीसमध्ये खालीलपैकी कोणी दलितांना वंचित वर्ग संघटनेत म्हणजेच डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशन संघटित केले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर बी आर आंबेडकर. तर पहा, सन एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना वंचित वर्ग संघटनेमध्ये संघटित केले होते. प्रश्न क्रमांक नऊ, केरळमधील कोणते अभयारण्य हे हत्तीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा पेरियार. तर केरळमधील पहा पेरियार हे जे अभयारण्य आहे तर ते पहा हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक दहा, एका माळेचे मणी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा माधवराव पगडी. तर माधवराव पगडी यांनी एका माळेचे मणी हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खानदेश हा डॅश या खोऱ्यात वसलेला वायव्य प्रदेश आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक तापी नदी. तर पहा खानदेश हा तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला वायव्य प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे. तर पहा भालचंद्र नेमाडे या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरली गेलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रकूट. तर पहा वेरूळ येथील जी कैलास लेणी आहे तर ती पहा राष्ट्रकूट या राजघराण्याच्या काळामध्ये ती कोरली गेलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भिवपुरी जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रायगड. तर पहा भिवपुरी जलविद्युत निर्मिती प्रकल्प हा जो प्रकल्प आहे तर तो पहा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई उपनगर. तर पहा भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर हा मुंबई उपनगर या जिल्ह्याचा आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणती एक व्यक्ती स्वातंत्र्यसैनिक, वारली आदिवासी चळवळीच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, गोदावरी परुळेकर. तर पहा, गोदावरी परुळेकर ही व्यक्ती स्वातंत्र्यसैनिक, वारली आदिवासी चळवळीच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या. कोण होत्या तर ते गोदावरी परुळेकर या होत्या. प्रश्न क्रमांक सतरा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चंद्रपूर. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा पहा महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठरा, सजीवांमधील अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा उत्क्रांती. तर पहा, सजीवांमधील अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल म्हणजे त्याला आपण उत्क्रांती असे म्हणतो. प्रश्न क्रमांक एकोणीस, लिंगमळा धबधबा महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सातारा. तर लिंगमळा हा जो धबधबा आहे तर तो पहा महाराष्ट्राच्या सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक वीस, राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले गेल्यास डॅश पुनरावलोकन केले जाते. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक न्यायिक. तर पहा, राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले गेल्यास न्यायिक कोणता आहे न्यायिक पुनरावलोकन हे केले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, ब्रिटिश संसदेने ऑगस्ट डॅशमध्ये भारत सरकार कायदा मंजूर केला. तर ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे पस्तीस. तर पहा, ब्रिटिश संसदेने ऑगस्ट सन एकोणीसशे पस्तीसमध्ये भारत सरकार कायदा हा मंजूर केला गेलेला होता. प्रश्न क्रमांक बावीस, काजू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन वेंगुर्ला सिंधुदुर्ग. तर पहा, काजू संशोधन केंद्र हे वेंगुर्ला सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय राज्यघटनेनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार बासष्ट वर्ष. तर पहा, भारतीय राज्यघटनेनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय किती आहे? तर ते बासष्ट वर्ष इतके आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य हे शेकरूसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. तर पहा भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे जे व-, वन्यजीव अभयारण्य आहे तर ते पहा शेकरूसाठी खूप प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र डॅश यांचे आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर प्रकाश आमटे. तर पहा प्रकाश वाटा हे जे आत्मचरित्र आहे तर ते पहा डॉक्टर प्रकाश आमटे यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन सातपुडा टेकडी. तर पहा सातपुडा टेकडी या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा ही तयार झालेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सन अठराशे पंच्याहत्तर. तर स्वामी दयानंद सरस्वती सरस्वती यांनी पहा आर्य समाजाची स्थापना ही सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा कलम तेवीस ते चोवीस. तर पहा आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा जो अधिकार आहे तर तो पहा कलम तेवीस ते चोवीस या कलमाच्या अंतर्गत तो आहे. प्रश्न क्रमांक तीस, इडक्की हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्याच्या भागामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार केरळ. तर पहा इडक्की हे जे धरण आहे तर ते पहा केरळ या राज्याच्या तो भागामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक विश्वास पाटील. तर पहा विश्वास पाटील हे पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारतातील विक्रम हे सर्वात पहिले उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यातील कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा आर्वी. तर भारतातील विक्रम हे सर्वात पहिले उपग्रह दळण दळणवळण केंद्र हे पहा पुणे जिल्ह्यातील आर्वी या ठिकाणी आहे. तर आर्वी हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ते जुन्नर. कोणत्या? जुन्नर या तालुक्यामध्ये आर्वी हे ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास असतो? तर ऑप्शन क्रमांक चार भारतीय संसद. तर पहा, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार हा भारतीय संसदेला असतो. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी कोणते वृक्ष हे गंगा ब्रह्मपुत्रा यांच्या संगम प्रदेशातील खारफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक सुंदरी. तर पहा, सुंदरी हे जे वृक्ष आहे तर हे वृक्ष पहा गंगा ब्रह्मपुत्रा यांच्या संगम प्रदेशातील खारफुटीच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तो आढळते.